तर मित्रांनो, गरमागरम कांदा भजी आलेली आहे, या खायला. शकता इकडे व्ह्यू कसा आहे, मस्त पैकी व्ह्यू. मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपला आज जायचा प्लॅन चालू आहे भोक्यामध्ये, भोक्यातल्या वॉटर पार्कमध्ये. तर मित्रमंडळींसोबत सुद्धा गेलो होतो. आता वाडीतले सर्व दादा वगैरे आहेत, सो त्यांच्याबरोबर चाललो आहे आणि खूप मजा येणार आहे. आता ऊन पडलं आहे, मगाशी पाऊस होता, आता गरमा पण खूप होतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि त्याच्यावर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, वाजलेत आता जवळजवळ दोन वाजून गेलेत, जेवण वगैरे झालेलं आहे. आता डायरेक्ट निघालो आहे. बारा वाजता जायचा प्लॅन झाला होता, पण काय मॅनेज झालं नाही, आता आपण चाललेलो आहे. हे बघा, संध्यादा, पार्थ, धनादा, रुपयादा, सुशांतदा आणि केतोदा असे सगळेजण आहेत. <laughs> अजून सचिनदा आहे, अजून कामावरून सुटला नाही, बघूया तो काय करतोय, येतोय की नाही ते. मग आता इकडनंच आपण निघतोय डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत. तर चलो, बाकीच्या दोन गाड्या गेलेल्या आहेत आणि फोर व्हीलर आहे. काय नाही जाणार खाली. तर आता आपण निघालेलो आहोत, चला. तर मित्रांनो, आता पाऊस आलेला आहे. सो आधी काळू केला नव्हता, एवढं वाटलं नव्हतं पटकन येईल. थांबतोय थोडा वेळ इथे, पिशवी घेऊया मोबाईलला, नाही तर मोबाईलची वाट. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत भोक्याच्या, म्हणजे एक फाटा आहे भोक्यात जाण्यासाठी, तिकडे आता आपण एंटर केलेलो आहोत आणि पाऊस पाहू शकता, खूप प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय. अगदी अंगाला इतका लागतोय ना, खूप लागत होता, कारण गाडी मी चालू होतो, आता संजयकडे दिले. तो पाहू शकता आपले बाकी मेंबर्स पुढे गेले आहेत, कारण आपण पेट्रोल भरण्यासाठी गेलो होतो. चला जाऊया आपण आतमध्ये आता.
तर मित्रांनो पोहोचलेलो आहोत आपण आता. हा गेट आहे इथलं आणि इकडनंच आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. कच्चा रोड आहे इकडनं. सो पावसाने लय भिजवला ना मला आणि अक्षरशः एकदम जोरात पाऊस होता हायवेला, नकोसं गेला. हा बघा सुंदर बघा काय भिजलाय. <laughs> अजून बाकीचे दोघं जण येत आहेत, ते जरा रोड चुकले आहेत, म्हणजे पहिल्यांदाच येत आहेत ते, त्यांना माहिती नाही म्हणून थांबलोय आपण बाहेर. आणि फोर व्हीलर आपली गेलेली आहे आतमध्ये, त्याच्यात बाकीचे मेंबर्स आहेत. तर चला जाऊया तिकडे आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू आणि हा भोक्यातला डॅम. चला, हे बघा दोघं जण आलेले आहेत, रोड चुकले होते. <laughs> तर चला आता आपण निघालोय. चलो आता बघा ऊन पडला नाही कसला. तर मित्रांनो पोहोचलेलो आहोत आपण आता आणि गर्दी सुद्धा अफाट आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता चेंज करायचं आहे. सो हा बघा तन्मय इकडे, इकडे फॅमिली सुद्धा आहे. आणि हा मेन म्हणजे फॅमिली एक डॅम आहे. तर तुम्ही कधी येणार असाल फॅमिली सोबत तर नक्कीच या, व्हिजिट करा. आणि आज रविवार आहे, सो खूप गर-, गर्दी आहे. हा, खालती जातो, आता चेंज करतो आणि खालती जातो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो सगळं दाखवतो तुम्हाला. आम्ही गेल्या डॅमला आलो होतो त्यावेळी इतकी गर्दी नव्हती, पण आज प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. चेंज करायचं होतं टी शर्ट, पण विषय झाला भिजलोय पावसात, राहू दे म्हटलं आता हे चेंज करत नाही, डायरेक्ट ह्याच्यावरच पोहणार आपण आता. तर मित्रांनो पाच वाजेपर्यंत टायमिंग असतो, सकाळी चालू होतो ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असतो. तर नक्की व्हिजिट करा येऊन. तर मित्रांनो आता आपण खाली चाललेलो आहोत, तर चला. तर मित्रांनो तिकडे दोन आहेत डॅम आहेत, ते लेडीज लोकांसाठी आहे आणि हा सुद्धा लेडीज लोक आहे. आणि हा पाहू शकता लहान मुलं आणि लेडीज लोकांसाठी तिकडचा डॅम आहे, पाहू शकता.
G S G S G A.
तर मित्रांनो मोबाईल ठेवतोय आता, थोड्या वेळाने बाहेर काढू आणि नंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू करू आपण आता. तर मित्रांनो आता जवळजवळ वाजले आहेत पावणे चार झाले आहेत आणि आपण आता खालती जातोय. चला मित्रांनो हे बघा हे सगळे इकडे बसलेले आहेत.
हे बाकीचे कुठे गेले? तन्मय आणि तेव्हा तन्मय आणि तिकडे आहे सुशांत आणि हा बघा, रुद्राय बघा, बरं नाही तरी पण आलाय. येडा आला. तर मित्रांनो जवळजवळ आता वाजलेत साडेचार आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे इकडचा नजारा दाखवायचा होता म्हणून आता वरती आलेलो आहे पाण्याच्या आणि इकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथेच ते हॉटेल आहे, समोर रेट्स वगैरे आहेत, तिथे तुम्हाला पाहायला भेटेल. जर तुम्हाला काय ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही तिथे ऑर्डर करून खाऊ शकता. आणि सकाळपासून अगदी सकाळपासून हा डॅम ओपन असतो, सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे. दीडशे रुपये पर पर्सन एंट्री फी आहे आणि फॅमिलीसाठी हा बेस्ट म्हटलं तर चांगलाच आहे. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही इकडे, फक्त इथे येऊन अतिरेक करू नका. आणि जर तुम्ही उड्या वगैरे मारणार असाल म्हणजे जास्त उंचावरून वगैरे तर तुमच्या रिस्कवर आहे, कारण डेंजरचं पाणी जास्त खोल नाही आहे, कारण एवढंच पाणी आहे जवळजवळ. सजेस्ट करेन मारूच नका, कारण खूप रिस्क आहे इथे. आणि बघा इकडचा व्ह्यू बघा, मस्त असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आतमध्ये परत एकदा. हे बघा, इकडे फोटो काढतात आहे सर्वजण. हा बघा फोटोग्राफर सुशांत मास्कर. आणि आता काहीशी थोडी खालची गर्दी कमी झालेली आहे. आता थोड्या वेळात आपण परत खालती जातोय तिकडे पोहण्यासाठी. तर इकडे लेडीज आणि लहान मुलांसाठी इकडे आहे आणि वरच्या साईडला पण लेडीज आणि लहान मुलांसाठी आहे आणि खालच्या साईडला सगळे पा- खोल पाणी आहे, म्हणजे खोल पाणी नाही म्हणता ना, अगदी छातीपर्यंत, छातीच्या खालीच पाणी आहे. तर मित्रांनो अं, काय का- एक तो गोप्रो घेऊन आलाय सुशांत. आता मला गिफ्ट करशील ना गोप्रो?
नाही नाही नाही.
गोप्रो गिफ्ट कर, जास्त नाही, किती हजार रुपये असं आहे.
हजार रुपये.
हा, होतो पण वीस पासन स्टार्ट आहे. घेऊन देणार काय?
वीस हजार.
हा देणार घेऊन?
नको.
तर मित्रांनो नक्कीच घेऊ, तुमचा सपोर्ट राहू दे, नक्कीच घेऊया गोप्रो पण आपण. मित्रांनो आपण आता तिकडे चाललोय त्या साईडला, तेव्हा तिकडच्या साईडला तिकडनं भारी व्हिडिओ होतात. तिकडनं उड्या टाकूया आणि एक व्हिडिओ शूट करूया आपण. चला जाऊया. तन्मय गेला, चला. ते बघा तिकडे जाण्या गेलेले आहेत. मी तर उडी मारू शकत नाहीये, मोबाईल आहे हातामध्ये. हा मारूया आपण पण मारूया, काही विषय नाही. शकता इकडनं व्ह्यू कसा आहे, मस्त पैकी व्ह्यू. आता जर पाऊस असता ना खूप मजा आली असते मित्रांनो, पण अं, पाऊस आता गेलाय.
ए अजून कोण?
तर मित्रांनो पाच वाजलेले आहेत आणि आता बंद झालेलं आहे. वरचं पाणी सोडलेलं आहे बघा, त्या साईडने पाणी येत आहे. इकडे वॉल आहेत, तर आउटलेटने पाणी सोडलेलं आहे आणि इकडे एक ह्या मोठ्या याचा आउटलेट आहे आणि सगळं पाणी आता पर्यातरू खाली जातं. तर पाच वाजून गेलेत, जवळजवळ पाच दहा झालेत आणि आता सर्व मंडळीसुद्धा आम्ही बाहेर पडलेलो आहोत. तर मित्रांनो तर नक्कीच विजिट करा. तर मित्र आपण निघालेलो आहोत आणि इकडचा व्ह्यू पाहू शकता. शेतीला सुरुवात झालेली आहे. मस्त असा नजारा पुढे सुद्धा आहे, दाखवतो तुम्हाला. खूप भारी वाटतंय. सिद्धई हॉटेलमध्ये आणि तर बघूया काय खायचंय ते, नाश्ता करून जाऊया घरी. वाजले आता साडेपाच. बघूया हे बघा आता काय देतोयस? हा काय पाहिजे? वडापाव? <laughs> काय घेतोयस? ए तू काय घेतोयस? तर मित्रांनो चहा आलेली आहे. हो चहा प्यायला या. तर या मित्रांनो चहा प्यायला. तर मित्रांनो गरमागरम कांदा भजी आलेली आहे, या खायला. तर मित्रांनो खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय घरी. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.